तुम्हाला मरी घ्या.
आणि तू कवय मरशी.
आका दिवसा
अहो सांजोऱ्यास वर ध्यान ठेवला ना बरं. चालेल हिस्सा पाड चालू का?
वीस एकर बाग आहे ती, दीड एकर तुम्ही बट्टी आमनी,
हा हा? तसा नाही, सारखा हिस्सा पडायला पाहिजे.
दहा एकर तुम्ही दहा एकर आमनी, दहा एकर कोण लावे, पाच एकर तुम्ही पाच एकर आमनी.
चालेल. हा चालेल.
आपला बाप पत्ताच मा पाच एकरचे कायले,
हा बर.
अडीच एकर आंबान तुकडं तू न, अडीच एकर चिसनी पट्टी आमनी.
चिचणी पट्टी तुला देवावनी, चिचणी पट्टी आम्ही लसू.
हम्म चिसनी पट्टी तुम्ही देतो आणि आम्ही का मुया उपाडी उपाडी खाऊ,
आम्हाला तुकडं का बरं लेत नाही?
पाणी भिडत नाही.
कोण म्हणस?
विचारणं दिले
केले म्हणस का तू? हा,
आजपासून तुम्हाला मरी घेईन तुम्हाला मरी घेईन.
आणि मग तू कवाय मरशील?
मालक म्हणे मन पैसा फेडी दे आणि कव बी मर जाय म्हणे. आणि त्या काही फेटत नाही आणि मी काही मरत नाही. <laughs> मग ना केलेलं की आपली जिंदगी
बंद कर गाणं.
म्हणता का पाहा
हा? खरंच ना, वरणी पट्टी मग पाणीच नाही भिडत ना.
ते कौतन वहिनी तुम्ही त्या दिन पोरांची जेवणा डबाला नव्हता, आता तीन पैप घाला होता.
हा ना, हा ना भाऊजी. हा हो माय.
अरे इथला वाकडं होईस ना पैप घालणं पडत सर.
वय ना एकटा माणूस पैप दाबावस का मग तो
काय म्हणणे? चिचणी पट्टी तुला दी टाकी. पुढे बोल.
इयार माबी सापाडे
खरे अरे तू माणूस आहे का कोण आहे? एक एरमा हिस्सा कस काय पडी?
असा आडा खांबाटा दोन्ही मोटर तर ते चालेल, आमनी मोटर राती चालेल.
हा बर.
आमना भरणा भराय ना आमना हिस्सा गुंजी दिसू.
हा अरे ती रंग
मग तुमना हिस्सा ना पाणी कोणी बी यार मग टाकल्या ना रे.
का हो? मायबापने हातने जुनी एअर खादेली ती आणि कोणता रोज सारा ते काही सांगता येत नाही. पण ते एक काम करू, ती एअर त्याला ती टाकू.
आणि मग आपण काय करू?
तू घाबरी कसाल राहणे, गावना पोलीस पाटील आहे, पैसा आहेत आपला पा.
हो माय, गावना पोलीस पाटील आहेत तुम्ही, पैसे आहेत आपल्या जवळ, दी टाका मग, दी टाका.
तू हा? ती टाकू आपण, तू बेल करले सू बाया जाय ती एअर तुला ती टाकी. पुढे बोल.
आम्ही कुठं
आम्ही कोण राहू? आमच्या घरमा बी हिस्सा पाहिजे.
ए रंगे, सगळी काय होतं थोडी? हा, वरना तालमा आम्ही असू, कारण की आमना घरी का मोठं मोठं लोक येतस, सरपंच येतस, पोलीस पाटील येतस, पोलीस दादा येतस, मोठा मोठा पुढारी आमना घर येतस.
का बरं? का बरं?
आणि तुम्हाला घर कोण येतस?
मग मग तुम्हाला घर पुढारी येतस, सरपंच येतस, पोलीस पाटील येतस, मोठे मोठे लोक येतस, आमना घरमा डुकरा घुसतस.
मग मग नाही का रे बाया?
शहाणपणा करतो ना, गोपटी मारतो मी तुला आधी.
हा, डुकरा घुसतस तुमना घरमा.
तुम्ही वरना ताल मारा, आम्ही खालना ताल मारा.
हा, आम्ही मोठा आहे.
वरना तालमा तुम्ही, खालना तालमा आम्ही. एक जन्मा ठेवा ना तुमनं एक बी लेकरू अंगण मा सापड ना तंगड्या तरी उपटी मारतो मग.
काय
एवढा काय रागा राहणार तुम्ही? अहो तुम्हाला लाडका दे रे, आहे का नाही भाऊजी, आहे का नाही?
हा.
ऐ! कितला जीव लावत मी तुमले?
तीन पावशेर.
हो तीन पावशेर. माय कितला जीव लावेले माहितीये का तुमले?
हा. कितला?
माय हाऊस म्हणा पोऱ्या, हाऊस म्हणा देर, हाऊस म्हणा अंडोर, हाऊस म्हणा भाऊ. मला काय माहित होतं का उभा पोट ना निघणार आहे.
ओ बापरे बापरे, बाराशे बोट ना बोल राहिली.
एकच कुरकुटे मला बघायचं तू बाराचा कोटा बोलले का?
का बरं? काय बोलली?
मला बारा वाजन जन्म आहे ना ते सांगत फिरत.
इथला जीव लावत बाळा तुले मी तुला.
मनामुळे पोर सर्व आहे ना नाही इथला जीव आहे मीच पोरग्या माले टिकरा मीच भाऊ मनमुळे पोर सर्व आहे ना नाही का बा मी खिडकी वाटे देखू का?
हा नाही होऊ ना. हा मग नाही होऊ ना.
काय म्हणणं आहे तुला?
रा तुम्ही वर राहताल मा मी खाल राहताल मा हो
बर
काय येऊ द्या इकडं.
नमो जितला दिन राहतो तितला दिन
हा
हा
जो ऊस तोडायला जा सूत जेसीबी लय सूत आणि पितळा पाट्टा सूत.
अरे अरे तो वरणात आला रे
मग कोणा बी दाबाव ठेले ना रे.
का हो? मायबापला ना जुनं घर बांधलेले आणि कोणता रोज पडी जाईल त्याला नेम सांगता येत नाही.
हा मग
एक काम करू,
आणि लगेच नंतर तैन मग जाणं ठेवतो मायवर ओ बापरे.
मायावर लक्ष आहे का मायाकडे लक्ष.
देखू नको आप- आपला हिसका महिना आपला बाप देखील ना.
मी काय म्हणस, मायबापना हातनं जुनं घर आहे, कोणता रोज पडी जाईल त्यांना नेम सांगता येत नाही. ते घर त्याला दी टाकू आणि आपण दुसरं घर बांधिले सु.
कुठे राहतो आपण?
अरे आरसीसी बंगला बांधली सु तुले
अहो माय गावडं पोलीस पाटील आहेत तुम्ही, पैसा येत आपल्या जवळ, नीट टाकायच्या बाहेर आले.
दी टाकू बाळ्या.
हा
देखो तो काय म्हण रे ना आई घर पडावे म्हणे ते घर जुनं घर असले तिथून म्हणे पाणी पाऊस मग राणा दाबायचं मर्जातील म्हणे.
हा
आणि तो काय म्हणे तुला फुटेल आरसास ना घर बांधतेस म्हणे.
कुठे आरसे असलं नाही, आरशेशी बंगला.
म्हणजे
देख देख देख, ती पोरले तरी माहिती आहे. आरसीसी बंगला देखेल का तू?
कसा रा
रिमोट ना बंगला, पन्नास लाख ना बंगला आहे तो.
म्हणजे मिस्त्री लागत नाही इटा शिरमेट आसारी म्हणजे रिमोट ना बंगला पन्नास लाख ना म्हणजे कसा आहे तो?
नाही नाही नाही, रिमोट ना बंगला पन्नास लाख ना. बटन दाबो माझी संध्याकाळीले तयार.
कुठून मग खिडक्या दरवाजा बट
बटन रिमोट वर येणार पुरे सर्व त्यामध्ये बटन हे.
पंखा पुंखा हा घाले बापरे
हा रिमोट ना बंगला, संध्याकाळीले बटन दाबो म्हणजे बंगला तयार.
बरोबर.
सकाळीले बटन दाबो म्हणजे तुला काहीच दिखाव नाही आले
संध्याकाळीला बटन दाबा म्हणजे बंगला सकाळीला बटन दाबा म्हणजे बंगला आणि दुपारला का तुम्ही माय घाला लिंब खायला जंगल होता.
तयार, गायब.
तयार कर ना तू, चार्जिंग कर ना त्या रिमोटले.
त्यांना शिला जावळे ज्या म्हणशील
जाय तुला ती टाका तो पुढे बोल.
तिथला बोल ना तू ते आजारी म्हैस माझी सापाडे
अरे.
काय बोलला तू?
आजारी
इकडे काय बोलला तू?
शट्ट सोड हो. पैठण नवा आणले ना तिने डायरेक्ट मग शट्ट धरली ना.
काय शिवा ओय!
पहिले चालू आणलं का मग शट्ट
बाया! त्या नाही, त्या नाही. त्या म्हैसला नाव नको काढू. त्या म्हैसला नाही का म्हणून माय बापने लग्न मानधन दिले आंदन.
आनंदनी म्हैसनी दिली होती, पाल्ली होती पाल्ली.
काय करा मग तू?
खावारी खावारी म्हणे मोठी करी.
उपकार नाही करा.
हा
आजपर्यंत त्या म्हैसला दूध पी राहणार तू.
फुकटणी बी रे नु.